Ngo bloko, bloko, manam jibi chebiri te pariyo Ngo bloko, bloko, jibi Maggie do what? मू हात ताप मू माथू दाबवती नी मने एक विचार आयो के हे हात दुखता ता तो हात दबाया पग दुखता ता तो पग दबाया माथू दुखतू तु तो माथू दबायो उयान घडोनी दुखतोय मू तैलयानु घडो दबायो हा रो माया चोपन Thank you.